चला पोरो नमस्कार. आता पहा, फॉरेस्ट भरती पंधरा एप्रिलच्या नंतर नव्याण्णव टक्के ॲड येण्याची शक्यता, बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा. याच्यामध्ये दोन प्रकारची भरती असणारे, एक असणारे वनरक्षक आणि एक असणारे वनमजूर वनसेवक. आता याच्या अगोदर महत्त्वाची गोष्ट, आपण प्रत्येक गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत की ज्या पोरांची हाईट एक पासष्ट पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या पोराला लागते, एस आर पी एफची भरती द्यायची असेल तर एक अडुसष्ट लागते, पण त्याच्यातूनही हाईट कमी आहे तर एक त्रेसष्ट ज्या पोराची हाईट आहे त्याला वनरक्षकची भरती देता येते. ज्या पोरीची हाईट एक एकशे पन्नास आहे त्या पोरीला देखील वनरक्षकची भरती देता येते. आता ही भरती एप्रिल महिन्यामध्ये येणार आहे. पंधरा सप्टेंबरला महाराष्ट्र गृह विभागामार्फत पोलीस भरती होणार आहे आणि म्हणून तुम्हाला जे पाहिजे ते देव देत नाही, तुमच्यासाठी जे लायक असतंय ते देव देतंय. म्हणून आपलं काम आहे की बाबा आपल्या हातातून वर्दीच पाहिजे तुला, तर मान्य आहे तुला पोलीसची नाही फॉरेस्टची भेटल, मतलब तर वर्दीशीच आहे. मग आता बाळा इकडं पाय, ही जे ॲड आहे याच्यामध्ये दोन आहे, एक वनरक्षक आहे आणि याच्यामध्ये एक आहे वनमजूर, याला दुसरा शब्द आहे वनसेवक. आता पहा, सिलेबस जर विचारात घेतला, ए बाळा एक महत्त्वाची गोष्ट सांगायलो, या भरतीला काय आहे तर या भरतीला बबन्या पहिले लेखी आहे. मग लेखी पेपरला काय आहे तर एकशे वीस मार्काचा लेखी पेपर आहे. बाळा याला ग्राउंड आहे ऐंशी मार्काचं. ही परीक्षा पास होण्यासाठी लागते बारावी पास, पण बारावीला तुला वनरक्षक व्हायचं आहे. तू जर एस टी कॅटेगरीचा असेल तर दहावी पासवर तुला वनरक्षक वनमजूर होता येते. पण लक्षात घे, बारावी पास असताना तू एक तर लागते सायन्स, ज्याला आपल्या भाषेत आपण म्हणतो कला विज्ञान वाणिज्य, है ना, विज्ञान शाखेतून तू बारावी पास पाहिजे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट नसेल तर तू हा भूगोल विषय पाहिजे, भूगोल नसेल तर तू अर्थशास्त्र पाहिजे किंवा तू हा गणित नावाचा विषय पाहिजे. या व्यतिरिक्त तुला फॉरेस्टमध्ये वनरक्षक पदाचा फॉर्म भरता येत नाही. मात्र स्पेशल तू दहावी पास आहे तर तुला वनमजुराचा फॉर्म भरता येतो. मग आता याच्यामध्ये काय काय पहा, लक्षात घ्या बाळांनो, हे आपला मॉब असते हे ना, विद्यार्थी संख्या आणि गुणवत्ता, याच्यात महाराष्ट्रासोबत कॉम्पिटिशन, बाकी परभणीतला तर विषय खलास हे ना, हाती चले बाजार कुत्ते भोके हजार. हा ही गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायची हा. तर पहा, हे आपला मॉब आहे. आता यांनी आस्थापना सांगितल्यात आणि मग दोन हजार चोवीसपर्यंत ठाणे, नागपूर, कोल्हापूर वनव्रतांमध्ये वनरक्षक गटक किती जागा रिक्त असतील यांची जाहिरात त्यांनी मागवलेली आहे आणि म्हणून एप्रिल महिन्यामध्ये ही ॲड येणार आहे. हे मॉब आहे आणि पाचशे नव्याण्णव रुपये बॅचला फीस आहे. ही बॅच ऑनलाईन आहे. ऑफलाईन बॅचला इंग्रजी विषयासहित चार तास क्लास, त्याच्यानंतर दोन वेळेचं ग्राउंड. पण पहिले फोकस आपल्याला क्लासवर द्यायचे, कारण पहिले पेपर आहे नंतर ग्राउंड असल्यामुळं. तर बाळांनो याच्यामध्ये लाईव्ह क्लास आहे, पी डी एफ आहे, याच्यामध्ये सर्व विषय चालू होतील. हे बॅच जरी तुम्ही जॉईन केली नक्की तुमचा फायदा होईल. ज्या पोराची एक दोन इंच हाईट कमी आहे त्यासाठी कामाचा विषय. त्यानंतर पाणी उसाल द्यायलो, दांडालं पपायाचे झाडं लावायचे. मान्य तुला पोलीस व्हायचं आहे, पण पोलीसमधून हुकला तिकडं जर तुला चौपन्न पॉईंट पाच मार्क पडले तर तुला ग्राउंडला ॲपियर होता येतं तुला, आणि ग्राउंड दिली, लेखी दिली आणि जरासं तू पंच्याऐंशी शहाऐंशीवर पोहोचला तो हा रिझल्ट येतो. बाकी ती तयारी करून घेण्यासाठी आम्ही आहोत. मग आता याच्यामध्ये बाळा इकडे पाय, ह्या जागा मागवल्यात त्यांनी, ह्या मंजूर पदं कसे आहेत ह्या जागा मागवल्यात. हे हे कसं कशासाठी होतं, वनमजूर. हा हां पहा लक्षात घ्या. आता याच्यामध्ये पहा वनरक्षक गट क, याला स्टार्टिंग पेमेंट असते बाळा एकवीस हजार सातशे रुपये आणि मग याला पगार होतो एकोणसत्तर हजार शंभर रुपये. पण कसं आहे माहिती आहे का, म्हैस घ्यायची राहिली, सौदा राहिलाय, पुढचं इकणं तपीलं घेऊन दावणीत बसायचं नाही. हे पगार बिगार काही सोचायच्या की वर्गात कुठंतरी तू क्लास करा आणि त्या वर्गातल्या पेपरला तुला शंभरपैकी बढियापैकी नव्वद मार्क बसायलेत, तर याचा अर्थ तू तळ्यात आहे, है ना. पेपर शंभरचा आहे आणि तुला पंधरा मार्क पडाले तर तू डावात नाही, तळ्यात बी नाही मळ्यात बी नाही, तू हा बिनाकामी खडकाल धडका घेऊन आहे. ही गोष्ट तुला लक्षात घ्यायची. हां बबन्या, आता पहा उमेदवार उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा बारावी पास, हे कशासाठी सांगायलो मी? ए बाळा हे वनरक्षकसाठी आहे. भुसनाळ्या बारावी पास पाहिजे कशामध्ये, विज्ञान किंवा काय म्हणतंय पहा त्याचा विषय कोणता पाहिजे, गणित किंवा काय म्हणतंय भूगोल किंवा काय पाहिजे अर्थशास्त्र, यापैकी किमान एका विषयासह तो उत्तीर्ण पाहिजे. म्हणजे तो आर्टमध्ये असेल, त्यानं आर्टमध्ये जनरल विषय घेतले असतील, त्याच्यामध्ये अर्थशास्त्र असेल त्याला ही भरती देता येईल, किंवा भूगोल असेल, सायन्स असेल, नो प्रॉब्लेम. आता तो कॉमर्स आहे, कॉमर्समध्ये गणित कंपल्शन आहे, मग त्याला ही भरती देता येईल. आता मात्र अनुसूचित जमाती म्हणजे जर तो एस टी प्रवर्गी प्रवर्गाचा असेल तर तो दहावी पासवर देखील वनरक्षक भरती देऊ शकतो. आता हे बाकीचं हां हे बाकीचं पूर्ण आपला मागला व्हिडिओ आहे, जवळपास नऊ लाख त्याला व्ह्यू आहे, ते पाहून घ्या. आता बाळांनो एज लिमिट काय आहे, वनरक्षक वनमजुरा, पण वनरक्षकाच्या अखत्यारीत्या अंडरमध्ये जी लोक गावातले ग्रामीण भागातले लोक कामं करू लागल्या का त्यांना इथं विशेष प्रोत्साहन आहे. बाळा इकडे पाय, जर अमागास म्हणजे खुला प्रवर्गाचा असेल, ज्याला कुठलंही आरक्षण नसेल तर अशाला वय पात्रता आहे बाळा काय, तर तो किमान म्हणजे कमीत कमी वय अठरा पाहिजे, सत्तावीस पेक्षा अधिक वय असता कामा नये. आता मग पोलीसला अठ्ठावीस आहे, ही गोष्ट लक्षात घे, मग हाईट बसत नाही तर तुला आणखी तो एक फायदा आहे. आता तो मागासवर्गीय अनाथ असेल, तर अठरा ते बत्तीस वर्षापर्यंत त्याला वय जमतंय. प्रावीण्यप्राप्त खेळाडू असेल, मग तो पहा खुल्या प्रवर्गातला असेल, मागासवर्गीय असेल, अनाथ असेल तर अठरा ते बत्तीस वर्षापर्यंत वय पात्रता आहे. माजी सैनिक असेल, तो खुल्या प्रवर्गात असेल तर अठ्ठावीस प्लस सत्तावीस म्हणून सैनिक सेवेमध्ये त्यानं काम केल्यामुळं तीन वर्षाची सूट. बाळा मागासवर्गीय असेल तर अठ्ठावीस प्लस बत्तीसपर्यंत त्याला सूट आहे, कळलं का? आणि काय आहे, तीन वर्ष सैनिक सेवेचा कालावधी मिळव कालावधीचं सर्टिफिकेट म्हणून तीन वर्ष अतिरिक्त. त्यानंतर पहा प्रकल्पग्रस्त असेल तर तो कमीत कमी वय अठरा आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो जाहिरात निघालेल्या तारखेपर्यंत. पहा भूकंपग्रस्त पदवीधर रोजंदारी मंजूर मजूर असेल तर अठरापासून पंचावन्नपर्यंत, अंशकालीन कर्मचारी असेल तर अठरापासून पंचावन्नपर्यंत. आता बाळा याच्यामध्ये मेन काय पहा की त्याचं शारीरिक मोजमाप. मी तुम्हाला सांगितलं की फॉरेस्टमध्ये ज्या पोराला वाटलं इंटरेस्ट आहे आणि फॉरेस्ट नावच आहे फॉर रेस्ट, पुढची तयारी करायची, आगळं वेगळं स्वप्न पाहायचं आहे आणि आपल्याला कमी वेळामध्ये पगार पाहिजे, घर चाललं पाहिजे, नोकरी खूप छान आहे, पुढं कंबाईनची तयारी करता येते. पोलीसमध्ये तुला पाच वर्ष काहीच करता येत नाही. पांढरी बनेन, त्यानंतर खाकी पॅन्ट, ती हातात एक इळा, पी टी एस नऊ महिने, त्याच्यानंतर आला कुठं याला हेडक्वार्टरला, तिथं एक दीड वर्ष, त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला गेला, रात्रंदिवस उभाच. पाच सहा वर्षांत तुला खरं पोलीस पोलीस खातं कळतंय आणि मग पोलीस स्टेशनला भेटल्यावर कुठंतरी तुला थोडाफार आराम भेटतो. पण जयंत्या, पुण्यतिथ्या, दंगली, मोर्चे, आंदोलनं, तू चोवीस तास उभा. इकडं तसं नाही. हा प्लस पॉईंट आहे. हा मग बाळा इकडं पाय, शारीरिक माप काय, जर पुरुष असेल तर हाईट लागते बाळा एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर आणि स्त्री असेल म्हणजे मुलगी असेल हाईट लागते एकशे पन्नास सेंटीमीटर. पुरुषांना मात्र पाच सेंटीमीटर छाती फुगवावी लागते. जर छाती एकोणऐंशी कम किमान कमीत कमी एकोणऐंशी पाहिजे आणि फुगून चौऱ्याऐंशी. पहा वजन, आता वजन काय म्हणतंय की तुमची उंची आणि हाईट याच्या प्रमाणानुसार वजन असते. हा त्या प्रमाणानुसार म्हणजे मिनिमम पन्नास किलो तरी तो वजन पाहिजे, कारण त्याच्यापेक्षा नसल्यावर झाडाच्या पानावानी तू पण उडून जाशील का नाही, मग तू काम काय फॉरेस्टमध्ये हे तुला कळावं. आता पहा अनुसूचित जमातीमध्ये म्हणजे जे पोरं एस टी कॅटेगरीचे आहेत त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. बारावीचा पेपर दिलाय, तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे याच महिन्यामध्ये, ॲड आहे. नाही तर तू म्हणशील सर आज एक एप्रिल आहे, तुम्ही आमचा एप्रिल फुल तर करणं ना नाही हा बबन्या. तर पहा अनुसूचित जमाती एस टी कॅटेगरीच्या पोरांसाठी हाईट आहे एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर आणि मुलींसाठी हाईट आहे एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर. मुले आता मात्र छातीसाठी क्रायटेरिया तोच, मुलांची छाती लागेल एकोणऐंशी आणि फुगून पाहिजे चौऱ्याऐंशी, म्हणजे पाच सेंटीमीटर छाती त्याची फुगली पाहिजे. वजन हे जे वरती सांगितले त्याचप्रमाणे. आता बाळांनो अधिक चांगला डोळा. तुला चष्मा लागलेला पाहिजे नाही, नाही तर मग तू डायलॉग हाणतो, मला जवळचं दिसते पण दूरचं दिसत नाही. आता दूरचं पाहतोच किती, पहिले जवळचं पाहिल्याशिवाय दूरचं पाहणं कामाचं नाही. म्हणून आपल्या घरात आपलं लक्ष पाहिजे, तेव्हा लोकांकडे आपलं लक्ष द्यायचं. मग पहा हे डोळ्याचं याच्यात काय नाही, याच्यात थोडंफार ॲडजस्ट होतंय, पण इथं यूट्यूब माध्यमातून बोलता येत नसते, नाही तर तुम्हीच काय लोकांना शिकवणार का म्हणली. हां, तर हे ॲडजस्ट होते. हां, तर बाकी पहा हे प्रमाणपत्र आहेत. हां, हे सपाट पाय नसावा, त्वचा व छातीचे रोग नसावेत, है ना. त्याच्यानंतर बाजूला फेंगाडे गुडघे नसावेत, ते ते ग्राउंड बरोबर होते. हां, तर ते तिथं कळेल तुम्हाला, त्याचं काही ताण घ्यायचं नाही. किंवा ॲडमिशन करताना तू इथं जरी ऑफ आला ऑफलाईनला तर ते ग्राउंड मी चांगल्या पद्धतीने घेणार आहे, त्याची काय ताण घ्यायची नाही. उंची पुरुष व स्त्री उमेदवारासाठी दोन पॉईंट पाच सेंटीमीटर हे नक्षलवादीग्रस्त एरियामध्ये. आता मुलीला ऑलरेडी हाईटच पाहिला आपण कमी आहे, इथं एकशे बावन्न आहे, त्याच्यामध्ये पुन्हा दोन पॉईंट पाच सेंटीमीटर नक्षलग्रस्त एरियातल्या मुलींना सूट आहे. मुलांना पण पहा छाती मोजणी आवश्यक नाही नक्षलग्रस्त एरियामधल्या. आता ही वनसेवक वनमजुरांसाठी, पण मात्र वनसेवक वनमजुरांसाठी इंग्रजी आहे का नाही, इंग्रजीचे प्रश्न येतील का नाही, कारण ही परीक्षा दहावी पास लेवलवर असणार आहे. मग दहावी पास लेवलवर असल्यामुळं याच्यासाठी इंग्रजी असेल का नाही असं काही कन्फर्म नाही. मात्र गणित विषय असणार आहे, बुद्धिमत्ता विषय असणार आहे, जी एस असणार आहे आणि मराठी असणार आहे. म्हणून हे चारही विषय आपल्या ॲपमध्ये अतिशय बढियापैकी आहेत. ज्या मुलांनी या अगोदर बॅच घेतलेले आहे त्यांचा कालावधी दोन महिन्यानं वाढवला जाईल आणि जवळपास पाच ते सहा महिन्यामध्ये या भरतीची परिपूर्ण प्रक्रिया राबवली जाणार आहे. म्हणून अभी नाही तो कभी नाही, कल करे सो आज कर, आज करे सो अभी, म्हणून ही गोष्ट बाळांनो लक्षात घ्यायची. आता पोरो इकडे पहा, हे बाकी खेळाडू प्रवर्ग हाईट बीट जरी वाटलं तुम्हाला तर हे परिपूर्ण पुन्हा मी सांगेल कशामध्ये, आपल्या टेलिग्राम चॅनलवर Vitthal kangane sir. आता बाळांनो तुम्हाला ग्राउंड आहे, मग ग्राउंड काय आहे तर मुला आणि मुलींना ग्राउंड आहे ऐंशी गुणाचं. मग ऐंशी गुणांमध्ये काय आहे तर इकडे पहा, मुलांना पळायचे पाच किलोमीटर, मुलींना पळायचे तीन किलोमीटर, मुलांना चालायचे पंचवीस किलोमीटर आणि मुलींना चालायचे सोळा किलोमीटर. आता काय क्रायटेरिया पहा, पाच किलोमीटर पळण्यासाठी मुलांना लक्षात घ्या धावण्याच्या शर्यतीमध्ये ऐंशी गुण आहेत. हे हे जे पंचवीस किलोमीटर सोळा किलोमीटर आहे याला मार्क नाहीत आणि हे कोणालाही चालता येते है ना, तंबाखू खाणारे तर लय लवकर पोहोचतात. आता पहा याच्यामध्ये पाच किलोमीटर रनिंग करायची सतरा मिनिटा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी कालावधीत, म्हणजे सतरा मिनिटामध्ये जर तू पाच किलोमीटर रनिंग कव्हर केली तर बाळा तुला मार्क येत ऐंशी. पण तू समजा है ना बायावानी चलत गेला आणि तू पोहोचला तीस मिनिटानंतर तर तुला मार्क आहे झिरो. तर तू हा पळायला पाहिजे. हां, तर मिनिमम तू सतरा मिनिटं किंवा परंतु अठरा मिनिटापेक्षा कमी कालावधीत पोहोचला तर तुला सत्तर मार्क आहेत. याच्या पुढच्या यानं या रेसमध्ये बसू नाही. मिनिमम अठरा मिनिटाच्या आत तुला ही रनिंग व्हायला पाहिजे आणि तीन महिन्याच्या प्रॅक्टिसमध्ये ती रनिंग होती बब्या.
आता पोरींना काय पहा, पोरींना ऐंशी गुण आहेत आणि ते आहेत तीन किलोमीटर रनिंगसाठी. आता हे जे तीन किलोमीटर रनिंग आहे ती जर बारा मिनिटापेक्षा कमी कालावधीत पोहोचली तर तिला ऐंशी गुण आहेत. तिनेच ती पिलू पिलू म्हणून फोनवर बोलत राहिली, तिनं कधी मायबापाच्या स्वप्नाचा विचार केला नाही, मायबापाची फाटलेली बनेल तिच्या लक्षात आली नाही. एक डुकर तोंड्या कुठतरी इंस्टाग्रामवरून भेटला आणि त्याला गुलू गुलू बोलत राहिली आणि मग तिला वेळ लागला, ह्या तीस मिनिटांनी पोहोचली. भरती बिरती झाली, अधिकारी गेले आणि एकटीच गेली आणि मग ग्राउंड लिहून घ्या, तर मग त्यांनी दोन झापडा मारल्या आणि काढून दिल्या, तर तुला मग झिरो मार्क आहे. हां, मग ताई तू हा तिकडे जायचंच नाही. म्हणून आपल्या बापाच्या कष्टाबद्दल आपण जागरूक राहणं काळाची गरज आहे, नाही तर मग सिलाई मशीन खटाड खुटूड खटाड, हा डड्डांग टटांग, ही गोष्ट बाळा तुला लक्षात असायला पाहिजे. इकडे पहा, आता त्यानंतर महत्त्वपूर्ण गोष्ट काय, निवड प्रक्रियेचे टप्पे काय आहेत. तर बाळा पहिल्यांदा ऑनलाईन अर्ज करायचा आहे, ही प्रक्रिया कशी होणार आहे पहा. त्यानंतर प्रवेशपत्र, हॉल तिकीट, त्यानंतर ऑनलाईन परीक्षा आहे. ऑनलाईन परीक्षेचा आदर्श उत्तरपत्रिका वेबसाईटवर प्रसिद्ध करणे, आदर्श उत्तरपत्रिकेच्या अनुषंगाने चुकीच्या छापलेल्या प्रश्नाविरुद्ध आक्षेप घेण्यास पाच दिवस कालावधी, ऑनलाईन परीक्षेचा निकाल जाहीर करणे, त्यानंतर कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप घेणे, म्हणजे पहिल्यांदा पेपर, पेपरची जी काही गुणवत्ता यादी लागेल त्याच्यामध्ये नेमकं लिस्ट कितीवर क्लोज होईल ते कळवल्या जाईल. नंतर मुलांसाठी पाच किलोमीटर, मुलींसाठी तीन किलोमीटर, आणि ते झाल्यावर पुन्हा लक्षात घ्या जी तुमची गुणवत्ता यादी लागेल त्या गुणवत्ता यादीनंतर पुन्हा तुमचं एक महत्त्वाचं ग्राउंड आहे, ते म्हणजे पंचवीस किलोमीटर चालणे आणि सोळा किलोमीटर चालणे. बाळांनो त्यानंतर पहा, तुम्हाला असं प्रतिज्ञापत्र त्या फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये लिहून द्यावं लागते. कधी तुमची निवड यादीमध्ये नाव बी आलं, तुम्ही पंचवीस किलोमीटर चाललात, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट सोळा किलोमीटर मुलगी या नात्याने चाललात, चार तास टाईम आहे त्याला. हां, मग त्यानंतर हे प्रतिज्ञापत्र आहे, श्री श्रीमती कुमारी, तुमचं नाव, यांची यांचा मुलगा, तुमचं वय, वर्ष, राहणार याद्वारे, आणि मग हे माझा अर्ज दाखल केला आहे, इथं यांची मुलगी म्हणून वडिलाचं नाव, हे पहा, त्यापैकी दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या हे ते लिहून द्यायचे, आणि या पदासाठी मी अपात्र ठरवण्यास पात्र होईल याची मला जाणीव आहे. म्हणजे तुमच्याकडून काही चुकलं असेल, तुम्ही काही अनैतिक कृत्य केलं असेल, सांगितलेल्या सूचनांचं पालन केलं नसेल तर तुम्हाला हे प्रतिज्ञापत्र कंपल्सरी बाळांनो लिहून द्यावं लागते. आता स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी ही ऑफलाईन बॅच आहे. इथं जर आले, सध्या कुठलंही टार्टी बार्टीचं टेंडर न घेता आपल्याकडं ऑफलाईनला फक्त निवासी बॅच तीनशे क्रॉस झालेली आहे. म्हणजे एनी ॲव्हरेज आता आपल्याकडे चार पाचशे पोरं आहेत. महाराष्ट्रात नाद कोणी करा पण आपला नाही, आणि तो कशातच नाही. हा, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. आणि कधी कधी वेळ भेटत नाही, पण तेवढं करून लेकरांसाठी काहीतरी द्यावं लागतंय. आणि मी तुम्हाला वारंवार सांगितलं की कार्यक्रम कमी का केले, हे लोकांचे कार्यक्रम घेण्या घेण्यात महा मूळ कार्यक्रम जर बंद पडला तर येणाऱ्या काळात महा कार्यक्रम घ्यायला मलाही कोणी कार्यक्रम देणार नाही. म्हणून विनंती एक आहे, ज्या पायऱ्यांचा आधार घेऊन आपण मोठे होतो त्या पायऱ्या कधी विसरायच्या नसतात, कारण कुठल्याही शिखरावर जा उतरताना त्याच पायऱ्या आपल्याला मदत करतात. आणि त्या पायऱ्या म्हणजे महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांना ज्या शिकवता शिकवता आपण मोठं झालो त्यांना विसरायचं नाही. तर या भरतीमध्ये हा विषय आहे मराठी, याला गुण आहेत बाळा तीस, इंग्रजी याला गुण आहेत तीस, यानंतर सामान्य विज्ञान याला गुण आहेत तीस, यानंतर गणित बुद्धिमत्ता याला गुण आहेत तीस. म्हणजे असा तुमचा पेपर किती गुणाचा आहे तर बाळांनो तो पेपर आहे एकशे वीस गुणाचा. याला निगेटिव्ह सिस्टीम आहे, पहा याला निगेटिव्ह सिस्टीम आहे, ही पण गोष्ट आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. चार प्रश्नाबरोबर एका प्रश्नाचे गुण मायनस केले जातील. याच्या व्यतिरिक्त आगाऊ काही विचारायचं नाही. आता त्यानंतर तुला तयारी करायची आहे, वनरक्षकचे मार्क मिळवायचे आहेत, तर मग दोन हजार वीसच्या अगोदर वनरक्षकचा पेपर घेतला होता महापोर्टलना, त्यानंतर पेपर घेतला T C S I B P एसना, तर T C S I B P एसनं घेतलेले पेपर आणि महापोर्टलनं घेतलेल्या पेपरचं एक्सप्लेनेशन यासाठी आपलं हे बुक आहे, जे वनरक्षक आणि वनमजूर या दोन्ही परीक्षेला कामा येणार आहे. मग हे बुक काय करायचंय, त्र्याऐंशी झिरो पाच झिरो पाच झिरो पाच पंच्याऐंशी या नक्षत्र बुक डेपून, आता इथून पुढे ऑनलाईन नाही वेदर व्हावं वाटलं तर पुण्यामध्ये गेला तर पुण्यामध्ये ज्युपिटर आहे, पुण्यामध्ये विकास आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये उमदे बुक डेपो आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये टी व्ही सेंटरला शीतल बुक डेपो आहे, तू परभणीत असेल तर परभणीमध्ये छाया बुक डेपो आहे आणि आपलं अर्षता पब्लिकेशन, तर यामार्फत हे बुक आहे, याची तयारी बढियापैकी करायची आहे. हे आपल्याकडं सध्या जे अग्निवीर भरती आहे त्याच्या जवळपास शंभर एक पोर आहेत, बढिया नव्या उमेदीचे पोर आहेत. वीस जूनला त्यांचा पेपर आहे, पेपर ऑनलाईन आहे, पेपर सोपा असतो, त्यांचा सिलेबस त्या ठिकाणी चालू आहे. मुख्य गोष्ट पहा, हे सरळ सेवेची बॅच आहे, पाचशे नव्याण्णव त्याची फीस आहे, ती पण बॅच जॉईन करा. तर अशा पद्धतीनं हे मनुष्यबळाचं वर्गीकरण म्हणजे व्यवस्थापनात वनमजूर पदांच्या जागा आहेत आठ हजार चारशे सेहेचाळीस आणि एकूण बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा निघण्याची शक्यता आहे. मे बी पंधरा एप्रिलला किंवा या एप्रिल महिन्यामध्ये ॲड पडण्याची शक्यता आहे, पण तत्पूर्वी आपला तवा गरम असणं गरजेचं आहे. आपली रनिंग व्हावी, आपल्या लेखी पेपरमध्ये चांगले मार्क पडावेत, त्या उद्देशानं बाळांनो तयारी करसाल. दहावी पासवर तुम्हाला ही भरती देता येणार आहे. म्हणजे वनरक्षकांना मदतनीस म्हणून जे पद ओळखलं जातं त्या पदाचं नाव आहे वनमजूर किंवा यालाच म्हणतात वनसेवक. बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनसेवक पदाची स्पेशल भरती आहे.
आणि दोन एक हजार वनरक्षक असे चौदा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची भरती यावर्षी फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये होणार आहे. ज्याची हाईट थोडीफार कमी आहे, ज्याला ग्राउंडमध्ये ताण येतो त्यांना पाच किलोमीटर परफेक्ट करायचं. लेखीमध्ये साडे चौपन्न मार्क घेणं कंपल्सरी आहे. ते घेतल्यावरच तुम्हाला ग्राउंडमध्ये बसता येतं, ग्राउंडमध्ये तुम्ही पात्र होता. तर याच्यामध्ये काय काय आहे हे पण सांगितलं आपण. आता जर तुम्हाला वनमजूर व्हायचं असेल तिकडे पहा, पंधरा हजार मूळ पगार आहे, तो पगार सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत जातो. शैक्षणिक पात्रता किमान दहावी, कमाल बारावी, म्हणजे एक तर तुम्ही दहावी पास पाहिजे किंवा कमाल म्हणते म्हणजे बारावीपेक्षा अधिक शिक्षित वर्गांना ही भरती देता येणार नाही असा जी आर आहे. कोणती? वनमजुरांची. वनमजुरांच्या परीक्षेला लक्षात घ्या, भूगोल, गणित, विज्ञान किंवा सायन्स हे कंपल्सरी नाही, कारण ही भरती दहावी पासवर आहे. बबनराव कितीवर आहे? दहावी पासवर. मग खर्चाचा अंधिक वा-, वार्षिक खर्च तो गव्हर्नमेंटनं सांगितला आहे, त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही आहे. पहा, एका वनरक्षकाकडे सरासरी सत्तेचाळीस चौरस किलोमीटर क्षेत्र, त्याच्याशी आपल्याला सध्या घेणं नाही आहे. तर पहा बारा हजार नऊशे एक्क्याण्णव, तर अशा पद्धतीची ही ॲड असेल. म्हणून पुस्तकही सांगितलंय, सिलेबस कोणता आहे त्या संदर्भाचा पूर्ण पी डी एफ आपल्या ॲपमध्ये मुलांसाठी दिलेली आहे, तीच टेलिग्राम चॅनलवर येईल. पण ही भरती नव्याण्णव टक्के या महिन्यातच निघण्याची शक्यता आहे. म्हणून पोरो ज्याची हाईट दो एक दोन इंच कमी आहे, जे ग्राउंडमध्ये पोलीस भरतीच्या ग्राउंडमध्ये गोळ्याला भीते किंवा शंभर मीटर त्याला कव्हर करताय ना, त्या मुलांसाठी सुवर्ण संधी आहे. सरकार जागा काढायला फक्त मायबाप सरकारला विनंती आहे, परीक्षेतले घोटाळे फक्त सरकारनं थांबवावेत, बाकी तुमचा कार्यक्रम नंबर एक आहे. फक्त तुम्ही आमचा कार्यक्रम करणार नाहीत याची काळजी घ्या. आम्हाला मोर्चे काढणं, आंदोलनं काढणं याची बारी तुम्ही आमच्यावर आणू देणार नाहीत हे करसाल, कारण या अगोदर फॉरेस्ट भरती झालती, तिच्यात घोटाळे झाले, आम्ही बोंबललो, आंदोलनं काढले, पण तुम्ही डायलॉग हाणला, तुमच्याकडं पुरावे का आहेत? तर बाबा सी सी टी व्ही कॅमेरे सर्व तुमच्याकडे होते, आम्हाला ते पुरावे देता आले नाहीत. म्हणजे येणाऱ्या काळात फक्त ही भरती पारदर्शक घेसाल अशी एक अपेक्षा. गोरगरीब, कष्टकरी, खरा हुशार, मायबापाच्या कष्टाची जाणीव असणाऱ्या लेकरांना न्याय मिळेल एवढीच तुमच्याकडून अपेक्षा. बाकी ऑफलाईन बॅच लक्षात घ्यायचं आहे, दहा एप्रिलपासून वनरक्षकची चालू होणार आहे आणि बाकीच्या ऑनलाईन बॅचेस त्याच्यामध्ये चालू आहेत. लाईव्ह क्लास आहे एक वाजल्यापासून, तो सर्वांनी जॉईन व्हायचा आहे. Paper T C S I B P एसनुसार असेल, त्यानुसार शिकवलं जाईल, याची सर्वजण नोंद घेसाल. धन्यवाद. थांबू आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.